contractor Harshal Patil यांच्या गावातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी vijay kelsarkar यांनी.
जल जीवन मिशनचे जे कामाचे पैसे थकीत झाल्यामुळे एक युवा ठेकेदार यांना आपलं आयुष्य आहे ते संपवलेलं आहे. sangli जिल्ह्यातील tandulwadi गावचा harshal patil यांनी आत्महत्या केलेली आहे. हर्षलचं कुटुंब कसं होतं, हर्षलचे वडील गावात कशा पद्धतीने त्यांचा स्वभाव होता, कशा पद्धतीने कामं केली जायची, कारण 1 कोटी 40 लाख रुपये या ठिकाणी थकीत झाले आणि त्याच्यानंतर एक टोकाचं पाऊल आहे ते हर्षलनं उचललं. आपण चुलतेच आहात, तर काय नेमकं ही सगळी एक तर खूप मोठा आघात तुमच्या कुटुंबावरती ओढावलेला आहे, हे कशामुळे सगळं झालंय असं वाटतंय?
खरं सांगायचं म्हटलं तर हर्षल एक हळव्या स्वभावाचा आणि मनमिळाऊ होता. त्यानं कोल्हापूर जिल्ह्यात कोल्हापूर शहरात नळ पाणी पुरवठ्याचं एक नंबरचं काम केलं. त्यानंतर तो sangli जिल्ह्यातली जलजीवन स्वराज्याची कामं घ्यायला लागला. त्यामध्ये पण tandulwadi गावातलं काम त्याने एक वर्षाच्या आत एकदम चांगल्या पद्धतीनं पूर्ण केलं. त्यामुळे जिल्ह्यात इतर गावातल्या लोकांची मागणी होऊ लागली की हर्षलला आमचं गावचं काम द्यायचं आहे, तू काम घे. अशा परिस्थितीत त्याच्या स्वभावामुळे त्यानं सातत्यानं चांगली कामं करत गेला. काय शासनाकडून बिलं येत नव्हती ते पण स्वतःचे पैसे उसनवारी करून वगैरे त्यानं काम पूर्ण करून आपल्या नावाला कुठेही गालबोट लागणार नाही ह्याची काळजी तो घेत होता. आणि शासनाकडून आज नाही उद्या पैसे येतील ह्या खोट्या आशेवर तो जगला. आणि त्या कालावधीत जे साहित्य लागतं त्याची बिलं वाढली, ती लोकांचा तगादा झाला आणि ह्या अशा हेतून तो फार मानसिक तणावात होता. तो सातत्यानं शासनाच्या विविध विभागामध्ये बिलं मिळायसाठी प्रयत्न करत होता, पण त्याला जे यश मिळायला पाहिजे होतं ते मिळत नव्हतं. आणि ह्या सगळ्याच आज आम्हाला आमचा चांगला पुतण्या भाऊ गमवावा लागला, ह्याचं फार मोठं दुःख आहे आम्हाला. आणि शासनानं अशा प्रकारे maharashtra तल्या इतर कंत्राटदारांची अवस्था होऊ नये याबद्दल लवकरात लवकर काहीतरी पावलं उचलावीत.
तुम्ही या गावातले हे आहे हर्षल, हर्षलला तुम्ही लहानपणापासून बघितलाय, कसा हर्षलचा स्वभाव होता, कशा पद्धतीने ही तीन भावंड आहेत ती वाढलेली आहेत?
मी कायमच लहानपणापासून मोठं झालो. त्याचा अतिशय स्वभाव हळवा आणि मनमिळाऊ होता. नेहमीच तो काहीतर मोठं करण्याच्या उद्देशानं त्यानं आज इंजिनिअरिंग पूर्ण केल्यानंतर ह्या कंत्राटदार व्यवसायात सक्रिय झाला. त्यानं कोल्हापूरला देखील कामं केली. त्यानंतर तांदवाडीचं jal jeevan mission असेल, कनेगाव असेल.
पुढची बातमी पाहूया.